मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथील बिनविरोध निवड झालेल्या श्री वसंतदादा पतसंस्थेच्या नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ब्रह्मनाथ सर्व सेवा सहकारी सोसायटीचे नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायत सदस्य व विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ सोहळा संपन्न झाला. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री डॉक्टर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खंडेराजुरीचे माजी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष माननीय श्री जंबू अण्णा चौगुले हे होते. या कार्यक्रमाचे संयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे मिरज तालुका अध्यक्ष श्री वास्कर शिंदे यांनी केलं होतं. तर कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल वास्कर शिंदे यांच्या हस्ते माननीय श्री मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री बाळासाहेब होनमोरे, राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक श्री विज्ञान माने, महिला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सौ अनिताताई कदम, चंपाताई जाधव, मिरज मार्केट कमिटीचे सभापती श्री बापूसो बुरसे, श्री गंगाधर तोडकर, श्री प्रमोद इनामदार, श्री प्रदीप सावंत, श्री सुरेश कोळेकर, श्री कलगोंड पडसलगे, श्री बाबासो गायकवाड, श्री बाळासाहेब नलवडे, श्री सुनील कबाडगे, श्री संताजीराव गायकवाड, श्री लतीफराव सावंत, श्री पृथ्वीराज सावंत, श्री शब्बीर मुल्ला, श्री संदीप जाधव, श्री अर्जुन कदम, सौ स्मिताताई पाटील, जुबेदा मुजावर, सौ सुप्रिया तोडकर, धनश्री कदम, कौसर सनदी, श्री गजानन रुकडे, श्री अधिकराव पाटील, श्री मोहन गवळी, श्री पंडितराव बाबर, श्री बाळासाहेब मुजावर, श्री शीतल चौगुले, श्री अमर पाटील, श्री विठ्ठल रुपणर, श्री भरत पाटील, श्री राजेंद्र सुंगारे, श्री इंद्रजित पाटील, श्री प्रकाश पाटील, श्री साहेबराव चव्हाण, श्री अतुल वायदंडे, श्री पवन कांबळे, श्री संतोष रिसवडे, श्री महावीर मानगावकर, श्री अमोल मानगावकर, श्री संजय चव्हाण, श्री तानाजीराव पाटील, श्री खंडू मोरे, श्री बादल माने, श्री निवास पाटील, श्री मारुती बाबर, श्री मारुती चव्हाण प्रमुख उपस्थिती होते.